गेल्या काही दिवसांपासून jotiba डोंगरावर ते सादळे मादळे या परिसरात बिबट्याचा वावर दिसून येतोय. मंगळवारी रात्री 9:15 वाजण्याच्या सुमारास शिये इथल्या डोंगराशेजारी असणाऱ्या धाकोबा मंदिर परिसरात बिबट्यानं मेंढराच्या कळपावर हल्ला करत एका शेळीचा फडशा पाडला. त्यावेळी मेंढपाळांनी आरडाओरड केल्यानंतर बिबट्यानं तिथून पळ काढला. हा बिबट्या थेट मानवी वस्तीपर्यंत येऊ लागल्यानं लोकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. गेल्या काही दिवसांपासून पावनगड, jotiba डोंगर ते सादळे मादळे या पट्ट्यात बिबट्याचा वावर सुरू आहे. मंगळवार रात्री 9:15 वाजण्याच्या सुमारास करवीर तालुक्यातील शिये इथल्या धाकोबा मंदिर परिसरात बिबट्यानं मेंढरांच्या कळपावर हल्ला चढवला. बिबट्यानं एका शेळीवर झडप घातली. त्यावेळी अन्य मेंढ्यांच्या आणि मेंढपाळाच्या ओरडण्यानं बिबट्यानं पळ काढला. शिये परिसरात मानवी वस्तीजवळ बिबट्याचा वावर दिसल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. विशेषतः रात्रीच्या वेळी पाणी पाजण्यासाठी शेतात जाणाऱ्या शेतकरी आणि शेतमजुरांमध्ये बिबट्याची दहशत आहे. दरम्यान आज सकाळी वनविभागाचं पथक दाखल झालं असून त्यांनी बिबट्याचा माग काढण्याचा प्रयत्न केला.